नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मी विजय आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. ही गाडी जी तुम्ही बघत आहात ना, ही आहे Euler Motor कंपनीकडनं लॉन्च करण्यात आलेली storm E V standard variant, जे की टी बाराशे पन्नास पेलोड कॅपॅसिटीसोबत येतं. आणि याच गाडीबद्दल आज आपण संपूर्ण माहिती, डिटेल माहिती बघणार आहोत, जे की फीचर्स काय काय दिलेले आहेत. फर्स्ट इन सेगमेंट बरेचसे असे फीचर या गाडीमध्ये तुम्हाला बघायला मिळतात, तेच आपण जाणून घेणार आहोत. बॅटरी कोणती देण्यात आलेली आहे, काय काय बॅटरीमध्ये टेक्नॉलॉजी दिलेली कंपनीने, त्याचबरोबर या गाडीची रेंज किती असणार आहे आणि या गाडीची किंमत किती आहे, अशी संपूर्ण माहिती देते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मराठीमधून बघणार आहोत. तर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून या गाडीच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक देखील करत चला, कमेंट करून देखील सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे. आणि अजून जर सबस्क्राईब नसेल तर नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आता आपण व्हिडिओला जो तो चालू देखील करूया. तर मित्रांनो, गाडीचा लुक जो आहे तो मला पर्सनली खूप चांगला वाटलेला आहे. इथे तुम्हाला समोर जे ते Euler Motorsची जी ते बॅजिंग जे ते क्रोममध्ये मिळून जाते. इथे डी आर एल जर बघितले तुम्हाला एल ई डीमध्ये डी आर एल इथे मिळून जातात. हेडलॅम्पचा सेटअप जो आहे तो तुम्हाला हॅलोजनमध्ये या गाडीमध्ये देण्यात आले. आणि इथे तुम्हाला ॲडसचं ग्राफिक्स मिळून जातं. या गाडीमध्ये तुम्हाला ॲडसचे फीचर जे आहेत ते देण्यात आले, जे की फर्स्ट इन सेगमेंट फीचर तुम्हाला इथे बघायला मिळतं. I R light जो आहे तुम्हाला इथे देण्यात आलेले. या गाडीमध्ये नाईट विजन टेक्नॉलॉजी जी आहे ते देण्यात आले. पुढे मी तुम्हाला व्हिडिओसुद्धा दाखवणार की ते कसं काम करतं आणि तुम्ही कसा त्याचा वापर करून विजिबिलिटी जी ते चांगली करू शकता गाडी चालवताना देखील. विंडशील्ड किंवा ग्लास एरिया जर बघितला तर चांगला मोठा असा देण्यात आलेला आहे. दोन वायपर जे ते तुम्हाला इथे मिळून जातात. पासिंग झाल्यानंतर गाडी जेव्हा तुम्ही पासिंग झाल्यानंतर तुम्हाला इथे नंबर प्लेट लावण्यासाठी जागा दिलेली आहे, जे की ग्रीन नंबर प्लेट तुम्हाला इथे मिळून जाते. हा खालचा जो बंपर आहे तो ब्लॅक कलरमध्ये कंपनीने दिलेला आहे. त्याचबरोबर गाडीचा जर लुक बघितला तर लुक मला खूप चांगला वाटलेला आहे. इथे तुम्हाला टी बाराशे पन्नासचं ग्राफिक जे आहे ते चांगल्या प्रकारचं मिळून जातं, जे की सर्टिफाईड पेलोड कॅपॅसिटी जी आहे ते बाराशे पन्नास इतकी दिलेली. त्यासोबत मित्रांनो या साईडला आल्यानंतर तुम्ही जर बघितलं तर साईड व्यू मिररची क्वालिटी जी आहे ते चांगली दिलेली आहे. डोर हँडल तुम्हाला जे आहे ते ब्लॅक कलरमध्ये इथे मिळून जातात. विंडो तुम्हाला मॅन्युअली ॲडजस्ट करायची आहे. त्याचबरोबर Euler storm E व्हीचं ग्राफिक जे आहे ते चांगल्या प्रकारे करण्यात आलेले आहे. Power by arc reactor two hundred म्हणजे या बॅटरी जी गाडीमध्ये दिलेली आहे यामध्ये power by arc reactor technology जी कूलिंग सिस्टीमसाठी दिलेली आहे. फ्रंटला टायर साईज जर बघितलं तर तुम्हाला मी सांगतो तो फ्रंटला टायर साईज बघितलं तर सीएट कंपनीचे टायर देण्यात आलेले आणि टायर साईज जो तो इथे देण्यात आलेला आहे एकशे पासष्ट आर चौदा इंचचा टायर मिळून जातो. फ्रंटला तुम्हाला डिस्क ब्रेक देण्यात आलेला आहे. ब्रेकिंग सिस्टीमबद्दल बोलायचं झालं तर पाठीमागच्या साईडला रिअरला ड्रम ब्रेक जो आहे तो मिळून जातो. समोर तुम्हाला पाटे सस्पेन्शन देण्यात आलेले जे की लीफ स्प्रिंग सस्पेन्शन जे ते इथे मिळून जातात. त्या साईडला जे ते आठ leaf spring semi electrical suspension जे ते मागे मिळून जातात. पाठीमागे तुम्ही बघू शकता इथे आम्ही लोड देखील टाकलेला आहे जो की चांगला असा आहे. आणि लोड डेक एरिया जर बघितलं तर हिची जी लांबी आहे ती आठ पॉईंट दोन फूट इतकी आहे आणि हाईटला जे ते विड्थला जे ते पाच फूट इतकी देण्यात आलेली आहे. मागच्या साईडला सुद्धा सीएट कंपनीचा टायर मिळून जातो आणि लोड डेक एरिया जर बघितला तर चांगला मोठा असा देण्यात आला आणि बाराशे पन्नास किलो पेलोड कॅपॅसिटी तुम्हाला इथे मिळून जातो. मागच्या साईडला ड्रम ब्रेकचा यूज जो आहे तो करण्यात आलेला आहे. आणि पाठीमागे इथे वरच्या साईडला बघितलं तर इथे युलरचं एम्बॉसिंग जे आहे ते नक्कीच चांगल्या प्रकारे बघायला मिळतं. इथे विंडो जी आहे ते देण्यात आलेले आहे, जे की गाडी रिव्हर्स वगैरे घेताना याचा चांगला वापर देखील होतो. आणि समोर इथे जर बघितलं तर डॅश कॅम जो येतो देण्यात आलेला फ्रंटला आणि मागच्या साईडला जे ते रिव्हर्स कॅमेरा जो येतो मला बघायला मिळून जातो. आता आपण गाडीचे डायमेन्शनबद्दल जाणून घेऊया, गाडीचे डायमेन्शन काय काय देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो या गाडीचं डायमेन्शनबद्दल जर बोलायचं झालं तर गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स जो तो एकशे पंच्याहत्तर एम एम इतका आहे. ट्रॅक विड्थ जर बघितलं तर तेराशे वीस एम एम इतकी आहे आणि गाडीचा व्हील बेस जो आहे तो एकवीसशे सत्तर एम एम इतका दिलेला आहे. गाडीची टोटल लेंथ जी आहे ते चार हजार एकशे पंचवीस एम एम इतकी आहे आणि हाईट जर बघितलं तर सव्वीसशे पंच्याऐंशी एम एम इतकी दिलेली आहे. मागचा जो लोड डेक एरिया बॉडी बघितलं तर लोड बॉडी जी आहे ते लांबीला आठ पॉईंट दोन फूट इतकी देण्यात आलेली आहे. आणि यामध्ये दोन ऑप्शन येतात. कंटेनर बॉडीमध्ये जर बघितलं तर दोनशे साठ क्युबिक फीट आणि दोनशे वीस क्युबिक फीटचा कंटेनर जो आहे तो देखील अवेलेबल आहे. आणि या लोडिंग ऑप्शनमध्ये जर बघितलं तर pickup van, high deck, D V दोनशे साठ आणि डिलिव्हरी व्हॅन दोनशे वीस क्युबिक फीटचा कंटेनर असे चार ते पाच लोड बॉडी ऑप्शन जे ते कंपनीने दिलेले आहे.
त्याचबरोबर या गाडीचं टोटल कर्व वेट जे आहे ते तेराशे पन्नास किलो आहे. ग्रॉस व्हेकल वेट जे आहे ते सव्वीसशे किलो इतके आहे. वॉटर बिडिंग कॅपॅसिटी जी आहे ते चारशे वीस एम एम इतकी आणि गाडीचा जो पेलोड आहे तो प बाराशे पन्नास किलो इतका दिलेला आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये बॅटरी जी येते दोन्ही चॅसीच्या मध्ये देण्यात आलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये देखील बघू शकता. एकोणीस किलोवॅटची बॅटरी जी आहे ते लिथियम आयन बॅटरी देण्यात आलेली. त्यामध्ये arc reactor two hundred battery cooling technology देखील बघायला मिळते. आणि बॅटरी जी येते या गाडीमध्ये I P sixty seven rating, integrated vapour compression thermal management system देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर skateboard battery with custom suspension जे ते गाडीमध्ये तुम्हाला बघायला मिळतात. Over the air update to improve battery परफॉर्मन्ससुद्धा तुम्हाला जे टेलिमॅटिक्स आहेत ते देखील तुम्हाला बघायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, या गाडीमध्ये मोटर जर बघितली तर मोटरसुद्धा चांगली दिलेली आहे, जे की I P M interior permanent magnet motor देण्यात आलेली आहे, ज्याची मॅक्झिमम पॉवर जी येते तीस किलोवॅट इतकी आहे आणि मॅक्झिमम टॉर्क जर बघितला तर तो एकशे चाळीस न्यूटन मीटर इतका दिलेला आहे. त्यासोबतच गाडीची रेंज देखील चांगली दिलेली आहे. पाठीमागं सस्पेन्शन जर बघितलं तर semi electrical leaf spring suspension जे मागच्या साईडला इथे मिळून जातात. तर मित्रांनो, या गाडीमध्ये जी बॅटरी दिलेली ती जर तुम्हाला कशी चार्ज करायची असेल तर ते आता आपण बघूयात. इथे तुम्हाला चार्जिंग ऑप्शन दिलेले आहे, दोन चार्जिंग ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतात. अशा प्रकारे तुम्हाला इथे दोन चार्जिंग ऑप्शन देण्यात आलेले आहे. इथे चार्जर एक तुम्हाला बघायला मिळतं आणि फास्ट चार्जिंगचं ऑप्शन जो आहे तो तुम्हाला या साईडला इथे देण्यात आलेले आहे. डिस फास्ट चार्जिंगमध्ये तुम्हाला पुढे किती टक्के बॅटरी जे चार्ज होते ते देखील आता आपण बघूया. गाडीमध्ये मित्रांनो ऑनबोर्ड चार्जर देण्यात आलेले आहे, जे की तीन पॉईंट तीन किलोवॅटचं आहे आणि हे चार्जर ऑनबोर्ड जे चार्जर आहेत ते लावल्यानंतर गाडीची जी बॅटरी आहे ती फुल चार्ज होण्यासाठी सहा तास लागतात. त्याचबरोबर जे डी सी फास्ट चार्जिंग जर सहा पॉईंट सहा किलोवॅटचं आहे, जिथे डी सी फास्ट चार्जिंगने तुम्ही जर बॅटरी चार्ज कराल तर या गाडीची जी बॅटरी आहे ती चार्ज होण्यासाठी चार तास लागतात. त्यासोबतच डी सी फास्ट चार्जिंगमध्ये जर बघितलं तर तीस मिनिटामध्ये या गाडीची बॅटरी जी आहे ते शंभर किलोमीटर तुमची गाडी जाईल इतकी चार्ज होऊन जाते. हे एक चांगलं गोष्ट जे आहे ते फीचर जे आहे ते तुम्हाला बघायला मिळतं. आणि वॉरंटीबद्दल बोललं तर तीन वर्ष वॉरंटी जी आहे ते बॅटरीवरती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे जे व्हिडिओमध्ये तुम्ही बघत आहात हे चार्जर जे आहेत ते ऑनबोर्ड चार्जर गाडीसोबत देण्यात आलेले आहे. हे जर तुम्हाला गाडीची बॅटरी चार्ज करायचं असेल तर ही जी गन आहे ती तुम्हाला अशा प्रकारे इथे लावायची आहे आणि इथे लावल्यानंतर तरी तुम्ही थ्री पिन बोर्ड जो तो केलेला असतो त्यामध्ये ही पिन लावल्यानंतर गाडीची बॅटरी जी आहे ते चार्ज होत राहते. आणि दोन्ही ऑप्शन जे ते कंपनीने या गाडीमध्ये दिले असल्यामुळे ही एक चांगली गोष्ट आहे. जे की थ्री पॉईंट थ्री किलोवॅटचं जे चार्जर आहे ऑनबोर्ड चार्जर ते जर तुम्ही लावलं तर गाडीची बॅटरी फुल चार्ज होण्यासाठी सहा तास लागतात आणि सहा पॉईंट सहा किलोवॅटच्या चार्जरने जे येते गाडीची बॅटरी जी येते फुल चार्ज चार तासामध्ये होते. आणि फास्ट चार्जिंगचा ऑप्शन जर बघितलं तर फास्ट चार्जिंग जर तुम्ही करत असाल तर तीस मिनिटामध्ये गाडीची बॅटरी जी येते शंभर किलोमीटर जाईल इतकी चार्ज जी येते होऊन जाते. आता आपण पुढे फीचर अजून काय काय दिलेले आहेत ते देखील जाणून घेऊया. त्यासोबतच मित्रांनो, ही जी लोड डेक बॉडी जी येते इथे बघितलं तुम्हाला हुक्स बघायला मिळतात, जे की तुम्ही मटेरियल ठेवल्यानंतर सामान ठेवल्यानंतर ताडपत्री वगैरे जेव्हा बांधाल तेव्हा इथे तुम्ही दोरीने बांधू देखील शकता.
त्यासोबत गाडीचा मागचा लुक जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळतो. Euler storm E व्हीचं ग्राफिक्स चांगल्या प्रकारे करण्यात आलेले आहे. पाठीमागे तुम्हाला इथे रिव्हर्स कॅमेरा मिळून जातो. टेललॅम्पचं सेटअप जो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता आणि दिसायला सुद्धा टेललॅम्पचं डिझाईन जे आहे ते चांगलं केलेलं आहे. त्याचबरोबर इथं पार्किंग सेन्सर मिळतात, रिव्हर्स पार्किंग सेन्सर एक, दोन आणि तीन रिव्हर्स पार्किंग सेन्सर जे ते देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही या साईडचं लुक जर बघितलं तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. इथे एक एक्स्ट्रा बॅटरी देण्यात आली जे की लाईट्स वगैरे कंट्रोल करते. तुम्हाला इलेक्ट्रिक गाड्यामध्ये तुम्ही बघितलं देखील असेल. आणि मित्रांनो या गाडीची जर रेंज बघितली तर रेंज देखील तुम्हाला मी आता सांगतो. या गाडीची सर्टिफाईड रेंज येते दोनशे दहा किलोमीटरची आहे आणि रिअल वर्ल्ड रेंज जी येते तुम्हाला एकशे चाळीस किलोमीटर प्लस जी येते या गाडीपासनं मिळू देखील शकते. Euler Motors युलरचं कंपनीचं बॅजिंग किंवा ग्राफिक जे आहे ते अशा प्रकारे साईडला तुम्हाला बघायला मिळून जातं. इथे एक इंडिकेटर देण्यात आलेलं आहे. Euler storm ईव्हीचं ग्राफिक्स आणि पॉवर बाय आर्क रिॲक्टर टू हंड्रेडचं ग्राफिक्स जे ते चांगल्या प्रकारे करण्यात आलेले आहे. डोर हँडल तुम्हाला जे आहे ते ब्लॅक कलरमध्ये मिळून जातात आणि गाडीची चावी लावून हे डोर जे आहे तुम्ही लॉक देखील करू शकता. विंडो जी आहे ती तुम्हाला मॅन्युअलीच ॲडजस्ट करायची आहे. साईड व्यू मिररची क्वालिटी जी आहे ती देखील चांगली आहे. मागच्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या जे ते तुम्हाला क्लिअरली व्हिजिबल होतात. डोर उघडल्यानंतर तुम्हाला इथे काय बघायला मिळतं, इथे विंडो जी आहे तुम्हाला मॅन्युअल ॲडजस्ट करायची आहे. आतनं डोर उघडायचा असेल तर तुम्ही याचा वापर करू शकता. ग्रॅब हँडल देण्यात आलेलं आहे. इथे लॉक अनलॉक करू शकता. त्यासोबतच इथे हेडलाईटचा थ्रो जर तुम्हाला ॲडजस्ट करायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे इथे करू शकता. गाडीची चावी जर बघितलं तर तुम्हाला अशा प्रकारे मिळून जाते आणि इथे Euler Motors लोगो जो आहे तो बॅजिंग या ठिकाणी दिली आहे. त्यासोबतच हेडलॅम्पचे कंट्रोल जे तुम्हाला या साईडला इथे मिळून जातात. लेफ्ट अँड राईटचे इंडिकेटर द्यायचं तुम्ही इथनं देखील देऊ शकता. सीट कम्फर्टबद्दल जर बोलायचं तर सीट कम्फर्ट देखील चांगला आहे, कुशनिंग वगैरे सुद्धा चांगलं आहे. सीटची क्वालिटी जी ती देखील चांगली आहे. सीट बेल्ट जे ते तुम्हाला इथे मिळून जातं. ही सीट तुम्ही ॲडजस्ट देखील करू शकता. ॲडजस्टेबल हेडरेस्ट जे ते तुम्हाला या साईडला इथे मिळून जातात. हँडब्रेक जो आहे तो तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. आता आपण गाडीचं इंटेरियर बघूया, काय काय देण्या देण्यात आलेलं आहे, एक एक करून जाणून घेऊया काय काय फीचर जे ते आतमध्ये आहे ते. तर मित्रांनो सीट कम्फर्ट किंवा हाईट जर बघितलं तर तुम्ही अशा प्रकारे बघू शकता, माझे हाईट किंवा हेडरूम जो आहे तो प्रॉपरली चांगला मिळत आहे. दोन्ही साईडला ग्रॅब हँडल जे आहेत ते या ठिकाणी मिळून जातात. वरती एक लॅम्प जो आहे तो इथे केबिन लॅम्प जो आहे तो देण्यात आलेला आहे. त्याचा थ्रो वगैरे तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. इथे तुम्हाला डॅश कॅम दिलेला आहे कंपनीकडनं. ते जे फीचर आहे नाईट विजन टेक्नॉलॉजी जे ते गाडीमध्ये देण्यात आलेली. खाली समोर व्हिडिओ स्टार्ट होताना मी तुम्हाला I R light जे ते दाखवले होते ते याचाच वापर करून तुम्हाला गाडी चालवताना प्रॉपरली व्हिजिबिलिटी व्हावी, गाडी चालवताना ड्रायव्हरला कुठलाही प्रॉब्लेम येऊ नये त्यासाठी नाईट विजन टेक्नॉलॉजी इथे गाडीमध्ये दिलेली, ती देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूया. इथे तुम्हाला एक लॉकेबल ग्लोबस मिळून जातो. ते सुद्धा या साईडला सुद्धा स्टोरेज स्पेस जे ते गाडीमध्ये दिलेले आहे. हँडब्रेक जो तो इथे देण्यात आलेला आहे. मित्रांनो स्टेअरिंग जे ते या गाडीचा अशा प्रकारचा इथे युलरचा लोगो जो तुम्हाला बघायला मिळतं. हॉर्न जो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे देणार. वायपरचे कंट्रोल जे ते तुम्हाला इथे मिळून जातात आणि डिजिटल स्पीडोमीटर जो तो देण्यात आलेला आहे. इथे बॅटरी किती पर्सेंट चार्ज आहे पंच्याहत्तर टक्के तुम्ही बघू शकता. डिजिटल स्पीड आहे. इको मोडमध्ये सध्या गाडी आहे. क्लॉक तुम्ही इथे बघू शकता आणि बाकी वॉर्निंग इंडिकेटर जे ते तुम्हाला या साईडला मिळून जातं. डॅशबोर्डची जर क्वालिटी बघितली ती देखील एक चांगले डिसेंट क्वालिटीचं डॅशबोर्ड जे ते इथे देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सेंटर कन्सोलमध्ये जर बघितलं तर तुम्हाला इथे दहा इंचाचा टच स्क्रीन डिस्प्ले देण्यात आलेला आहे गाडीमध्ये आणि गाडीमध्ये सात इंचाचा सुद्धा ऑप्शन जो आहे तो तुम्हाला बघायला मिळून जातो, जे की तुम्ही व्हेरियंट टू व्हेरियंट तुम्हाला बघायला मिळतं. ते तुम्ही गाडी डीलरशिपला आल्यानंतर चौकशी देखील करू शकता. इथे स्क्रीनमध्ये जर बघितलं तर बरीच इन्फॉर्मेशन जी आहे ती देण्यात आलेली आहे. इथे तुम्ही ब्लूटूथने कनेक्ट करू शकता, सेटिंगमध्ये गेल्यावर सेटिंग चेंज करू शकता, ब्राईटनेस कमी जास्त करू शकता, ऑडिओ लेवल कमी जास्त करू शकता, डेट टाईम सेट करू शकता, फोन कनेक्ट करायचं इथनं करू शकता, वायफाय कनेक्ट करू शकता, व्हेकल इन्फोमध्ये व्हेकलची इन्फॉर्मेशन काय ती बघू शकता. इथे तुम्ही व्हिडिओज प्ले करू शकता. त्याचबरोबर यूट्यूब, गेम्स वगैरे बरेच अशा गोष्टी, व्हॉट्सअप इंटिग्रेशनसुद्धा करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच इथे तुम्ही म्युझिक प्ले करू शकता, ब्लूटूथने connect, aux, U S B, radio हे सगळे फीचर जे ते देण्यात आलेले. त्यासोबतच मोबाईल कनेक्ट केल्यानंतर तुम्ही इथनं कॉल देखील करू शकता आणि नॅव्हिगेशन जे आहे ते इथे देण्यात आलेलं आहे. नॅव्हिगेशन तुम्हाला अशा प्रकारे इथे बघायला मिळेल. होम बटन जो आहे तो मला इथे देणार. हा जो खालचा नॉब आहे ना, इथनं तुम्ही वॉल्यूम जो आहे तो कमी जास्त देखील करू शकता. इथे तुम्ही म्युझिक प्ले करू शकता. त्याचबरोबर हे जे फीचर आहे ते तुम्हाला मी नाईट विजन टेक्नॉलॉजी, तर आता सध्या गाडीचं रिव्हर्स कॅमेरा जो तुम्हाला बघायला मिळतो अशा प्रकारे जे येते मागची कॅमेऱ्याची क्वालिटी तुम्हाला बघायला मिळेल. इथे तुम्ही हे जे स्विच कॅमेरा जर प्रेस केलं तर समोर तुम्हाला जे नाईट विजन टेक्नॉलॉजी रात्रीच्या वेळेस तुम्ही बघितली असेल थोड्या वेळावर व्हिडिओमध्ये, ते गोष्टी जे ते तुम्हाला गाडी चालवताना यूज करायचे आहे आणि वापर करायचा आहे. ते देखील एक चांगली टेक्नॉलॉजी गाडीमध्ये फर्स्ट इन सेगमेंट दिलेली आहे. त्याचबरोबर इथं वॉर्निंग वगैरे काय असेल ते तुम्हाला शो होतं. बॅटरी पर्सेंटेज किती आहे ते इथे तुम्ही बघू शकता. गाडीमध्ये तीन मोड जे ते देण्यात आलेले, इथे तुम्ही रोटरी नॉब बघू शकता. इथे हा रिव्हर्स मोड दिलेला आहे, न्यूट्रल, त्यानंतर रेंज म्हणजे इको मोड दिलेला आहे, थंडर मोड जो आहे तो नॉर्मल थंडर मोड जो तुम्हाला बघायला मिळेल आणि रायनो जो मोड आहे तो स्पोर्ट्स मोड असं म्हणून सुद्धा आपण म्हणू शकतो रायनो. असे तीन मोड जे ते गाडीमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळून जातात. त्याचबरोबर खाली आल्यानंतर इथे U S B charging port जो आहे तुम्हाला अशा प्रकारे इथे मिळून जातो. त्यानंतर नाईट विजन टेक्नॉलॉजीचं वापर जर करायचा असेल हे स्विच जे ते त्याच्यासाठी देण्यात आलेलं आहे. इथे सुद्धा तुम्हाला three point five M jack आणि U S B charge mobile charge करण्यासाठी पोर्ट जो होतो इथे मिळतो. इथे तुम्ही वॉलेट किंवा मोबाईल वगैरे देखील ठेवू शकता. आणि बाकी ओव्हरऑल इंटेरियर जे ते गाडीचं अशा प्रकारे तुम्हाला मिळून जातं. मित्रांनो, ही गाडी तुम्ही व्हिडिओमध्ये जी बघतात ही Euler कंपनीची Storm E V electric four wheeler commercial सेगमेंटमधली गाडी आहे. आणि या गाडीमध्ये एक चांगलं फीचर जे ते फर्स्ट इन सेगमेंट म्हणजे कुठल्याही गाडीमध्ये तुम्हाला आत्तापर्यंत आलेलं नाही ते फीचर जे ते या गाडीमध्ये कंपनीने दिले, जे की N V A. N V A म्हणजे नाईट विजन ॲसिस्टचं फीचर देण्यात आलेलं आहे. जेणेकरून काय होतं की तुम्ही जेव्हा गाडी चालवत असता तेव्हा समोरचं जे ते क्लिअरली व्हिजिबल नसतं, म्हणजे समोरचं रोड जो आहे तो तुम्हाला साईडचे कॉर्नर जे ते कधी कधी व्हिजिबल होत नाही गाडी चालताना किंवा प्रॉपरली दिसत नाही. तर तेच त्याचं सोल्युशन जे आहे ते या टेक्नॉलॉजी, त्याचं जर सोल्युशन बघितलं तर या कंपनीने या गाडीमध्ये एन व्ही ए म्हणजे नाईट विजन असिस्टची टेक्नॉलॉजी जी आहे ती देण्यात आलेली. ती काम काय करते, जेव्हा तुम्ही गाडी चालवत असाल आणि तुम्हाला व्हिजिबिलिटी प्रॉपरली येत नाही तेव्हा तुम्ही ते पुढे कसं वर्क होतं ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
त्यामुळे काय होईल की तुम्ही जेव्हा गाडी चालवत राहाल ते गाडी चालवताना तुम्हाला प्रॉपरली समोरचं व्हिजिबल होईल आणि ते कसं होतं आणि ते तुम्ही कसं चालवत शकता किंवा कसं ते आप तुम्ही गाडी चालवताना चालू करू शकता त्याची माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मी तुम्हाला आता एकदा दाखवतो की स्क्रीनवरती तुम्ही काय करायचं आहे. त्यामुळे ही टेक्नॉलॉजी फीचर जे ते तुम्ही बघू शकता आणि कसं वापरायचं ते देखील आता आपण बघूया. तर आतमध्ये आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता स्क्रीन ही दहा पॉईंट दोनची आहे, जी की टच स्क्रीन देण्यात आलेली आहे. इथे तुम्हाला भरपूर फीचर जे आहेत ते गाडीमध्ये देण्यात आलेले आहे. इथे तुम्ही प्रॉपरली स्क्रीन बघू शकता. आणि हे जे नाईट विजन असिस्टचं जे फीचर आहे हे तुम्हाला इथे कॅमेरा जे ते आयकॉन जे ते तुम्हाला इथे बघू शकता व्हिडिओमध्ये, त्यावरती तुम्ही जर क्लिक केलं तर पहिल्यांदा डिफॉल्ट कॅमेरा जो आहे ना तो रिअर साईडचा बघायला मिळेल आणि इथे समोर जे आहे ते सुद्धा कॅमेरा देण्यात आलेला आहे वरच्या साईडला. त्यामुळे तुम्हाला ही टेक्नॉलॉजी फीचर जे आहे ते तुम्ही वापरू शकता आणि फर्स्ट इन सेगमेंट फीचर देण्यात आलेले. तर इथे तुम्हाला काय करायचं
फर्स्ट ऊपर से आगे वाला।
इथे तुम्हाला काय करायचं आता हा रिअर कॅमेरा जो आहे तो तुम्हाला दिसत आहे. गाडी चालवताना तुम्हाला हा स्विच कॅमेराचं जे बटन आहे त्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे तुम्हाला फ्रंटचा व्ह्यू दिसायला लागल्यानंतर इथे एक स्विच देण्यात आलेलं आहे, ते तुम्हाला प्रेस करायचं आहे. आता हे स्विच जे आहे ते बंद आहे. आता तुम्हाला मी व्हिजिबिलिटी जी आहे ते तुम्ही बघू शकता प्रॉपरली तुम्हाला साईडचे कॉर्नर्स वगैरे जे आहेत ते दिसत नाही आहे. हे स्विच तुम्ही जर प्रेस केलं तर तुम्ही व्हिजिबिलिटी जी आहे ते समोर देखील बघू शकता आणि व्हिडिओमध्ये आपण गाडी चालवताना देखील आता बघूयात कशी व्हिजिबिलिटी जी आहे ते समोर मिळत आहे. ते स्क्रीनवरती हे फीचर जे ते ॲक्टिवेट केलेलं आहे आणि ह्या स्क्रीनवरती तुम्हाला कॅमेरामध्ये व्हिजिबिलिटी जी आहे ती अशा प्रकारे इथे बघायला मिळते. आणि पुढे तुम्ही इथे बघू शकता की रस्ता जो आहे तो थोडासा खराब आहे आणि इथे रस्ता तुम्ही बघू शकता खराब रस्ता आहे, पूर्ण प्लेन नाही आहे आणि साईडला खड्डे वगैरे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे जे फीचर आहे तुम्ही ते स्क्रीनमध्ये बघायचं गाडी चालवताना किती व्हिजिबल तुम्हाला बघायला मिळतं प्रॉपरली जे ते व्हिजिबिलिटी जे ते खूप चांगली तुम्हाला बघायला मिळते. आणि हे फीचर जे ते या गाडीमध्ये फर्स्ट इन सेगमेंट दिलेलं आहे, जे की नाईट विजन असिस्ट टेक्नॉलॉजी ते या गाडीमध्ये तुम्हाला पहिल्यांदाच Euler Motors या गाडीमध्ये तुम्हाला दिलेली आहे. आणि तुम्ही समोर जर बघितलं तर समोरसुद्धा बघू शकता गाडी चालवताना व्हिजिबिलिटी कशी आहे ते. आणि रस्ता तुम्ही बघू शकता की साईडला सुद्धा तुम्हाला प्रॉपरली व्हिजिबिलिटी मिळते. कॉर्नर जेव्हा तुम्ही गाडी चालवत असतात हायवेवरती किंवा खराब रस्त्यांवर किंवा जिथे अंधार आहे आणि समोर तुम्हाला काही दिसत नाही, हेडलाईट ऑन केल्यानंतर सुद्धा तुम्हाला प्रॉपरली दिसत नाही, तर तुम्हाला व्हिजिबिलिटी जे ते अशा प्रकारे बघायला मिळून जाते. आणि हे एक चांगलं फीचर जे आहे ते कंपनीने या गाडीमध्ये दिलेलं आहे. आणि स्क्रीन देखील चांगली मोठी तुम्हाला बघायला मिळते. रिअर कॅमेरा जो तो इथे अशा प्रकारे मिळतो आणि स्विच केल्यानंतर तुम्ही इथे व्हिजिबिलिटी बघू शकता.
त्याचबरोबर मित्रांनो, आता ADAS system कशी वर्क होते ते देखील आता आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूया. ADAS system म्हणजे ॲडव्हान्स ड्रायव्हर असिस्टंट सिस्टीम, ती कशी वर्क होते ते आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये आता पुढे बघू शकता की आतमध्ये ड्रायव्हर जेव्हा गाडीमध्ये बसलेला असतो तेव्हा गाडी चालवताना तुम्ही जर समोर बघितलं तर समोर इथे एक गाडी आपण समोर उभं केलेली आहे आणि यात स्क्रीनवरती कॅमेरा जो आहे तो आपण फ्रंटचा चालू केलेला आहे, जो की डॅश कॅम म्हणून समोरचा आपण बघितला जातो. आणि हा कॅमेरा जो आहे तो ADAS सिस्टीमद्वारे जो तो वर्क होतो. पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं तर गाडी समोरच्या गाडी जवळ गेल्यानंतर एक बीप बीप साऊंड येतो, नोटिफिकेशन येतं, ते ADAS सिस्टीमचं नोटिफिकेशन म्हणून तुम्ही समजू शकता. आणि ADAS system जे आहे ते अशा प्रकारे वर्क देखील होते आणि तुम्ही नोटिफिकेशन किंवा अलर्ट जो येतो देखील या स्क्रीनवरती तुम्हाला ऐकायला मिळतो, जे की ADAS सिस्टीमचा अलर्ट जो येतो तुम्हाला ऐकायला मिळून जातो. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये परत एकदा बघू शकता की आपण ADAS system जी आहे ते कशी वर्क होते ते तुम्ही या गाडीमध्ये बघत आहात. तर मंडळी, तुम्ही आता ADAS system बघितली, नाईट विजन टेक्नॉलॉजी बघितली, कसा तुम्ही वापर करू शकता. आता ही जी गाडी आहे ना मित्रांनो, आता आपण चालवून बघूया ही चालवायला कशी आहे, ड्रायव्हिंग कम्फर्ट कसा आहे, गाडीमध्ये फीचर्स कसे दिलेले आणि गाडी प्रॉपर तुम्ही एकदा गाडी घेतल्यानंतर चालवण्याचा एक्सपिरियन्स जो तुमचा कसा असणार आहे ते देखील आता आपण बघूया. मित्रांनो, ही गाडी जर बघितली ना storm ev जी आहे ते चालवायला कशी आहे आजच्या व्हिडिओमध्ये आता आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि गाडी बघितलं तर गाडीमध्ये तुम्हाला तीन मोड इथे मिळून जातात, जे की पहिला जो मोड आहे तो रेंज आहे, दुसरा जो आहे तो थंडर आहे आणि तिसरा जो आहे तो रायनो, असे तीन मोड जे आहेत ते गाडीमध्ये दिलेले आहे. स्टेअरिंग बघितलं तर तुम्हाला या गाडीमध्ये तुम्हाला पॉवर स्टेअरिंग मिळून जातं, त्यामुळं गाडी टर्न वगैरे घेताना असेल किंवा कॉर्नरिंग करताना असेल की चांग प्रॉपरली स्टेअरिंग जे आहे ते स्मूथली जे आहे ते तुम्ही टर्न वगैरे घेऊ शकता. सस्पेन्शनबद्दल जर बोलायचं झालं तर सस्पेन्शन जे आहे ते चांगले आहेत आणि ब्रेकिंग क्वालिटी जर बघितलं तर फ्रंटला तुम्हाला या गाडीमध्ये डिस्क ब्रेक मिळून जातात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता की माझा जो हाईट आहे, हेडरूम जो आहे तो अशा प्रकारे मिळून जातो, जे की प्रॉपरली आहे. ADAS सिस्टीमसोबत नाईट विजन टेक्नॉलॉजी ती देखील इथे मिळून जाते. टॉप स्पीड जी आहे ते सत्तर किलोमीटर पर आवर इतकी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या गाडीमध्ये सेफ्टी फीचर बघितलं तर फ्रंट कोलिजन अलर्ट सिस्टीम देण्यात आलेले आहे, अँटी थेफ्ट लॉकसुद्धा आहे, त्याचबरोबर ADAS system देण्यात आलेली आहे. त्यासोबत नाईट विजन टेक्नॉलॉजी तुम्हाला इथे मिळून जाते गाडीमध्ये. तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं असेल, नाईट विजन टेक्नॉलॉजी म्हणजे तुम्ही समोर गाडी चालवत असाल, रात्रीच्या वेळेस अंधार असेल तर प्रॉपरली समोरचं दिसत नाही, हेडलाईट ऑन अस केल्यानंतर सुद्धा साईडचे कॉर्नर्स वगैरे प्रॉपरली दिसत नाही आणि रस्ता जर खराब असेल तर तिथे तुम्हाला नाईट विजन टेक्नॉलॉजीचा वापर जो आहे तो चांगल्या प्रकारे करता येतो. आणि फॉगलॅम्पच्या ठिकाणी जे आहे ते I R light जे आहे ते कंपनीने दिलेले, त्याचा वापर करून जो येतो व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक क्लिपसुद्धा बघायला मिळेल, तिथे तुम्हाला प्रॉपरली हे फीचर यूज केल्यानंतर प्रॉपरली समोरचा रोड जो येतो व्हिजिबल होतो आणि सगळं रोडवरचं क्लिअरली दिसायला लागतं. त्यामुळे तुम्ही गाडी जी येते प्रॉपरली चालू देखील शकता. वॉरंटी जी येते तीन वर्षे इतकी मिळून जाते. ब्रेकिंग परफॉर्मन्स बघितला तर गाडीचा नक्कीच चांगला आहे आणि सेफ्टी फीचर्स आणि फर्स्ट इन सेगमेंट फीचर या गाडीमध्ये बरेचसे असे दिलेले आहेत, त्यामुळे ही गाडी जी येते फीचर वाईज लोडेड होऊन जाते. आणि एक ड्रायव्हर म्हणून कमर्शियल सेगमेंटमध्ये ही गाडी जर तुम्ही चालवत असाल तर कंपनीने हाच विचार करून, ड्रायव्हरचा विचार करून ही गाडीमध्ये फीचर्स असेल, रेंज असेल, या सगळ्या बऱ्याच गोष्टी जे आहेत ते गाडीमध्ये दिलेल्या आहेत. तर मित्रांनो या गाडीची जर रेंज बघितली तर सर्टिफाईड रेंज दोनशे दहा किलोमीटरची आहे आणि रिअल रेंज आहे ते एकशे चाळीस किलोमीटर प्लस तुम्हाला मिळून जाते. सेफ्टी फीचर बघितले तर load sensing valve, proportional valve देण्यात आलं, रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टीम मिळून जाते, ॲडव्हान्स सस्पेन्शन आहे, त्याचबरोबर ADAS system देण्यात आलेली, जे की ॲडव्हान्स ड्रायव्हर असिस्टन्स सिस्टीम म्हणू शकतो. फ्रंट कोलिजन अलर्ट आहे, नाईट विजन टेक्नॉलॉजी आहे, डॅश कॅम देण्यात आलेलं आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे, इंडस्ट्री फर्स्ट डिजिटल लॉक देण्यात आले, live C C T V, anti theft lock, power steering, roll assist bar, reverse आणि फ्रंट कॅमेरा देण्यात आला, हिल होल्ड असिस्ट फीचर मिळून जातं, tyre pressure managing system, fleet management आणि व्हेकल ट्रॅकिंग आणि लाईव्ह कॅमेरा फीचर असे बरेचसे सेफ्टी फीचर जे आहेत ते गाडीमध्ये देण्यात आलेले. त्यासोबतच इन्फोटेनमेंट सिस्टीममध्ये सुद्धा भरपूर गोष्टी देण्यात आलेल्या आणि फर्स्ट इन सेगमेंट फीचर या गाडीमध्ये तुम्हाला बरेच बघायला मिळतात, ते एक एक करून मी व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण या गाडीची जी आहे ते किंमत किती आहे आणि किती किंमत कंपनीने सांगितली आहे ती देखील आता आपण बघूया. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण डिटेल माहिती बघितली, ही गाडी कशी आहे, काय काय फीचर दिलेले आहे, बॅटरी स्पेसिफिकेशन मी सांगितलं, रेंज किती होती ती देखील सांगितली आणि कंपनीची एक टॅगलाईन आहे की तुफान आणि दो तुफानसुद्धा आलेला आहे. त्याचबरोबर या गाडीमध्ये बाकी कुठल्याच गाडीमध्ये फोर व्हीलर कमर्शियल सेगमेंटमध्ये या सेगमेंटमध्ये तुम्हाला फीचर जे ते ADAS असेल, नाईट विजन टेक्नॉलॉजी असेल, फ्रंट कोलिजन बार असे सेफ्टी फीचर आणि ॲडव्हान्स फीचर जे ते या गाडीमध्ये तुम्हाला बघायला मिळाले, बाकी कुठल्या गाडीमध्ये आतापर्यंत दिलेले नाही आहे. रेंज देखील चांगली या गाडीमध्ये दिलेली आहे. आणि किंमतच्याबद्दल जर बोलायचं झालं तर हे जे वेरियंट आहे ना, या वेरियंटची एक शोरूम किंमत जी आहे ते आठ लाख नव्याण्णव हजार इतकी ठेवण्यात आलेली आहे, जी की एक शोरूम किंमत आहे आणि ही इंट्रोडक्टरी प्राईस आहे. तुम्ही व्हिडिओ काही दिवसावेळेला किंमत कमी जास्त देखील होऊ शकते. त्यासोबत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. तर भेटूयात मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन इलेक्ट्रिक गाडीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.